बागलाण तालुक्यातील काही भागांमध्ये आज अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली असून शेतकरी आणि नागरिकांमध्ये धावपळ बघायला मिळाली. जोरदार पावसामुळे शेती पिकांसह दैनंदिन जीवनावर आणि व्यवहारावर याचा परिणाम बघायला मिळाला. या अचानक बदललेल्या हवामान परिस्थितीमुळे नेमकी काय स्थिती आहे आणि कोणत्या परिसरात सर्वाधिक पावसाचा फटका बसलाय त्याची सविस्तर माहिती देत आहेत दूरध्वनीवरून आमचे प्रतिनिधी तुषार रोंदळ. तुषारजी, काय सध्या परिस्थिती आहे, काय ग्राउंड रिपोर्ट आहे?
बागलाण तालुक्यातील ढोलबारे, विरगाव, तरसाळी परिसरामध्ये अचानक अवकाळी पाऊस आल्याने शेतकऱ्यांची मोठी धावपळ झाली आहे आणि या पावसामुळे मात्र शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची भीती व्यक्त होत आहे. शेतकरी आधीच आर्थिक संकटात सापडलेला आहे आणि त्यात पुन्हा अवकाळी पावसाची भर पडल्याने आता शेतकऱ्यांचे कंबरडे मोडते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या अचानक आलेल्या पावसामुळे मात्र बळीराजा आर्थिक संकटात सापडला आहे हे मात्र नक्की. या पावसाचा जोरदार तडाखा ढोलबारे, वनोली, विरगाव, तरसाळी परिसराला बसला आहे. या पावसामुळे गहू, हरभरा, कांदा, कांदारोप या पिकांचे सर्वाधिक नुकसान होण्याचा अंदाज व्यक्त होत असून नामपूर, ताराबाद परिसरातील काही गावांमध्येही अवकाळी पाऊस झाल्याची माहिती मिळत आहे. मी तुषार रौंदळ, प्रखर न्यूजसाठी.